नमस्कार मैत्रिणींनो, Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. जे आपण लहानपणी पदार्थ जे थंड पेय पित होतो, म्हणजे आपल्या आजीने किंवा आईने जे देत होते, म्हणजे आत्ताचे जे कोल्ड्रिंक्स ते नव्हते त्या टायमाला किंवा प्रमाणही कमी होतं. असे पौष्टिक पेयामधलं हे आंबील आहे, ज्वारीच्या पिठाचं आंबील. त्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवत आहे की म्हणजे आपण सरबत किंवा आंब्याचं पन्हं किंवा आंबील हे प्रकार पूर्वी होते, ते आता कमी होत चालले आहेत. मुलांना तर माहीतच नाहीत, पण ते आपल्या मुलांनाही माहीत पाहिजेत, त्यासाठी मी हे करणार आहे. मी दही घेतले, त्याच्यानंतर धने जिरे पूड घेतली आहे, लसूण घेतला आहे, भरपूर लसूण घ्यायचा आहे, त्याच्याशिवाय आंबीलला चव येत नाही. आणि ते ओबडधोबड म्हणजे जास्त बारीक करायचं नाही, अशी करून घ्यायचं बारीक. त्यानंतर मी 4-5 चमचे मी ज्वारीचं पीठ घेतले. मी 5-6 जणांना पुरेल असं हे आंबील तयार करणार आहे, त्यामुळे तेवढं पीठ म्हणजे पीठ जास्त घ्यायचंच नाही आहे, कमी पिठातच करायचं. आणि आता मी ते धने जिरे आणि मीठ घेतलेलं होतं, धने जिरे आता मी त्याची पूड करून घेतलेली आहे मिक्सरमधून. 2 चमचे धने जिरे पूड घेतलेले. आता मी हे एका बाउलमध्ये जे पीठ होतं ते मी पातळ खालीच करून घेणार आहे, पाणी टाकून पेस्ट तयार करणार आहे, की जेणेकरून मी ज्यावेळेस ते म्हणजे पीठ शिजवणार आहे त्या टायमाला असंच जर पीठ टाकलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतात, ते पाण्यात विरघळत नाहीत आणि मग परत ते आंबील असं पातळ होत नाही, मग त्याच्यात त्या गुठळ्या ते राहणार आणि मग ते प्यायला चांगलं लागत नाही. त्याच्यासाठी मी हे खालीच पातळ करून घेते, म्हणजे आपली पेस्ट तयार करून घ्यायची, पूर्ण त्याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या. जेवढं पाणी लागेल तेवढं, मला आता अजून पाणी लागेल, मी ते गुठळ्या फोडून घेतलेल्या आहेत आणि एकदम पातळ पेस्ट करून घ्यायचे. त्याच्यातल्या पूर्ण गुठळ्या मी फोडणार आहे. अशा प्रकारे ते पातळ करून घ्यायचं. कसं झालं मुलांना आता कोल्ड्रिंकची चव आहे, पण ते शरीराला पण नाही चांगलं ना. हे आता धने जिरे ही गारवा थंडावा देणाऱ्या जिन्नस आहेत की ह्या आंबीलमध्ये किंवा ताक, दही ताक हे पण थंड असतं आणि जास्त वेळ आपल्या शरीरात गारवा राहतो. ह्याच्यामुळे उष्णता म्हणजे उष्णता कमी होणारे हे पदार्थ आहेत ते धने जिरे. त्यामुळे हे पदार्थ किंवा लसूण पण चांगला असतो, चव येते आणि शरीराला पण चांगला असतो. म्हणजे ह्यातल्या प्रत्येक गोष्ट ही उन्हाळ्यासाठी खूप चांगली असते. त्याच्यामुळे मुलांना पण ह्या द्यायला पाहिजेत की पारंपरिक प्रकारचे पेय जे आहेत ते त्यांना माहीत पाहिजेत. शरीराला जे काही चांगलं आहे ते मुलांना आता सांगितलं पाहिजे. आता मी एका पातेल्यात पाणी घेते. सुरुवातीला मी एकच ग्लास टाकलेला आहे. जर माझं पीठ मला घट्ट वाटलं तर मी त्याच्यात अजून पाणी टाकणार आहे. घट्ट पातळ बघून पाणी टाकायचं. आता त्या पाण्यात मी जे लसणाची पेस्ट तयार केली होती ती मी टाकून घेते आणि धने जिरे पूड पण टाकून घेतली आहे मी. धने जिऱ्यामुळे खूप चव छान लागते. आता ते पूर्ण उकळू द्यायची. उकळल्याशिवाय त्याच्यात धने जिऱ्याची आणि लसणाची चव उतरणार नाही. आणि नंतरच मग ज्यावेळेस ते उकळल्यानंतरच मग मी त्याच्यात ते ज्वारीचं पिठाची जी पेस्ट तयार केली होती ती टाकणार आहे. आता ती टाकून मी घेतलेली आहे. पूर्ण हलवून मी ते मिक्स करून घेतलेले. आता निदान 5-10 मिनटं तरी ते उकळून घ्यायचं. कारण काय आहे, ज्वारीचं पीठ जर शिजलं नाही तर आंबील चांगली लागत नाही. त्याच्यामुळे ज्वारीचं पीठ पूर्ण चांगलं शिजलं पाहिजे. त्या ज्वारीच्या पिठात धने जिऱ्याची आणि लसणाची चव पूर्ण उतरली पाहिजे, तरच आंबील छान लागते. त्याच्यामुळे 5-10 मिनटं तरी ती चांगली शिजली, रटरट शिजली पाहिजे. जर मला आता पाणी लागणार होतं कारण घट्ट झालेले, त्याच्यामुळे मी पाणी ओतले. याच्यापेक्षा अजून पातळ करता येते, तर करू शकता तुम्ही. आता हे पूर्ण मी शिजवून घेतलेले आहे. 5-10 मिनटं शिजवायचे आणि नंतर ते थंड करायला फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे. पूर्ण थंड झाल्याशिवाय आंबील छान लागत नाही. पहिले तर माठातच करत होते, पण आता आपल्याकडे एवढं हे नाही आहे, त्याच्यामुळे मी फ्रीजरमध्ये ठेवून थंड करून घेतलेलं आहे. थंड करून झालं की मी एक मातीचं भांडं घेतले आणि त्याच्यात मी ते आता पातेल्यातली आंबिलीचं जे पीठ होतं ते मी ओतून घेणार आहे. त्याच्यामध्ये आता मी म्हणजे आंबट दही आहे त्याच्यामुळे मी एक बाऊलच घेतले. तुम्ही जर ताजंच असेल तर जास्त लागेल दही, आणि म्हणजे जर आंबट असेल, आंबट किंवा कसं आहे ते पाहूनच मग तुम्ही दही किंवा ताक त्यात ॲड करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी त्याचं आता एवढं थंड झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे मी थंड पाणी त्यात आता मिक्स करून घेते. थंड थंड असल्याशिवाय आंबील छान लागत नाही, त्याच्यामुळे त्याच्यात मी आता पाणी ओतून घेतलेले आहे थंड. एकदम मस्त झालेली आहे आणि मीठ राहिलं होतं ते मीठ आता मी टाकणार आहे. 1-1.5 चमचा मी मीठ टाकून घेते. आंबील इतकी छान झाली होती ना, तुम्ही करून पहा ही रेसिपी आणि मुलांना पण द्या, खूप छान. आमच्या इथे चैत्र महिन्यात म्हणजे मी करण्याचा एक दुसरा दाखवण्याचा दुसरा उद्देश हा होता की चैत्र महिन्यात भैरोबाच्या यात्रा किंवा ज्योतिबाच्या यात्रा असतात आणि त्यांना प्रसाद म्हणजे यात्रेवरून आल्यानंतर त्याचा प्रसाद म्हणजे गल्लीतले किंवा आपले शेजारी ते सर्वांना बोलून तो प्रसाद म्हणून आंबील दिली जाते यात्रा झाल्यानंतर किंवा देवावरून आल्यानंतर. त्याच्यामुळे आता चैत्र महिना जवळ यायला लागला आहे. आमच्या घरी पण भैरोबाची यात्रा झाल्यानंतर आंबील एखाद्या रविवारी करतात. भैरोबाची किंवा ज्योतिबाच्या यात्रेच्या वेळेस पण करतात आणि प्रसाद देतात. खूप छान झाली होती आंबील, एकदम छान गार वाटत होतं. तुम्हीही करून पहा आणि कशी झाली ती पण सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे एक एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.